नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की आपण ऑफबीटवर नेहमी थोडेसे वेगळे असे हटके विषय आणत असतो आणि त्याच मालेमध्ये मला असं वाटलं की आज एक थोडासा वेगळा विषय, म्हणजे एखादी कविता घेऊन आलो तर काय हरकत आहे. तर त्या कवितेच्या अनु अनुषंगानेच आपण बोलणार आहोत. आता मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हा सर्वांना मधुर स्वर कोणता वाटतो, गोड आवाज कोणता वाटतो? काही लोक म्हणतील आम्हाला आमचे लोकप्रिय, आमचे आवडते जे गायक आहेत त्यांचा आवाज गोड वाटतो, मधुर वाटतो. कुणाला वाटेल की मला मंदिरात वाजणारी जी घंटा आहे ती गोड वाटते. कुणाला वाटेल का मंत्रपठण जे चालू आहे, आरती चालू आहे, ती आमच्या कानाला गोड वाटते. एखाद्या लेकरवाळ्या स्त्रीला विचारलं तर ती म्हणेल माझ्या बाळाचं हसणं, त्याचे बोबडे बोल मला चांगले वाटतात. आजी आजोबांना विचारलं तर ते म्हणतील नातवाचा स्वर आम्हाला चांगला वाटतो. आणि गायकाला विचारलं तर तो म्हणेल माझे तानपुऱ्याची जी तान मी छेडलेली आहे, माझ्या वाद्यांचा आवाज मला चांगला वाटतो. आता माझ्या डोक्यावरून विमानांचा इथं म विमानं जात आहेत, त्यांचा आवाज येतोय, काहींना तो गोड वाटेल. जो जो ज्या ज्या क्षेत्रात कार्यरत असतो त्या त्या क्षेत्रातील त्या ध्वनीची, त्या स्वरांची त्याच्या संपूर्ण मनावर, कामाच्या त्या वातावरणावर एक एक चादर ओढलेली असते आणि त्या वातावरणाचा त्याच्या मानसिकतेवर परिणाम होत असतो. आणि त्यामुळे मधुर स्वर कोणता, कुणाला कुठल्या कामगारातला कामगाराला त्याच्या कामाचा जो भोंगाव असतो, गिरणी कामगारांचा जसा भोंगा वाजायचा, आपल्या इथेही वाजायचा, तो तो महत्त्वाचा वाटतो. कुठे आग लागली असेल, शॉर्ट सर्किट झाला असेल आणि तिथं आगीचा बंब वेळेवर पोचत असेल तर ते जे घंटा वाजवतात तो एखाद्याला आकर्षक वाटत असेल. नाना प्रकारचे नाना प्रकारचे व्हॉइसेस संगणकाच्या माध्यमातून, विविध कीबोर्डच्या माध्यमातून आपण आलेले पाहतो, परंतु प्रत्येक वेळेस, प्रत्येक समयी, प्रत्येक ठिकाणाला, प्रत्येक क्षणाला कोणता आवाज मधुर वाटेल हे आपण सांगता येऊ शकत नाही, आपल्याला सांगता येऊ शकत नाही. काय काय वेळेस शांततेचा आवाजसुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो, जो आज दुर्दैवाने हरपलाय, हरवलाय. आता माझ्या मी इथं इथं व्हिडिओ शूट करताना पक्ष्यांचं कूजन मला ऐकायला येते, पक्षी चिवचिवट करतायत, किलबिलाट करतायत. लहान मुलांची शाळा असेल तर ते दंगा करतात, मस्ती करतात, तो एक वेगळा आवाज असतो. नदीचं वाहते पाणी असेल, प्रवाह असेल, ओढा असेल, तो एक वेगळा आवाज असतो. कोकिळेचं मधुर गुंजन, तो एक वेगळा आवाज असतो. सिनेमा चित्रपटातली गाणी, त्यांचा एक वेगळा स्वर असतो. शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, भक्ती संगीत, लोकसंगीत, लोककला, लोकनृत्य ह्या सगळ्यांचा सुद्धा एक वेगळा साज बाज ताल असतो, त्याचासुद्धा वेगळा वेगळा आवाज असतो, स्वर असतो. ते कानाला गोड वाटतं, मधुर वास वाटतं, माधुर्य असतं त्याच्यामध्ये, मेलडी असते. आता हा सर्वात मधुर स्वर कोणता याचा आपण अभ्यास करायला गेला तर आता मधुर स्वरांची मोठी जंत्री तयार होईल, मोठी यादी तयार होईल आणि तरी पण त्याच्यातून सगळ्यात मधुर स्वर कोणता हे शोधणं खरोखरच अवघड आहे. कारण प्रत्येकाची अभिरुची, स्वाद, आवड निवड सगळं वेगवेगळं आहे. त्यामुळे तरी पण सगळ्यांना सामायिक असेल, सगळ्यांना तो योग्य वाटेल, त्याच्यामध्ये मानवीय मूल्यांचं अभिसार असेल, त्याच्यामध्ये नैतिक मूल्यांचं, त्याच्यामध्ये मानवतेचं, माणुसकीचं मोठं चिरंतन सत्य दडलेलं असेल, ते जर त्याच्यातून गवसलं त्या स्वरातून तर ते नक्कीच महन्मंगल, पूजनीय, पुण्यवान असेल असं मला वाटतं. काय आहे ते, तर ते आपण कवितेतूनच ऐकूया. सर्वात मधुर स्वर. सर्वात मधुर स्वर कोणता? ना मैफलीतील गाण्याचा, ना पहाडातून झरणाऱ्या पाण्याचा, ना सागराचा, ना कूजनाचा, ना आमंत्रण देणाऱ्या ओठातील हसण्याचा. तर सर्वात मधुर स्वर, तर सर्वात मधुर स्वर कुठेतरी कोणाच्या तरी मनगटावरील शृंखला खळाखळा तुटण्याचा. या जगामध्ये मुक्ती इतकं महन्मंगल असं काहीच नाही. जी व्यक्ती मुक्त होते त्याच्या हातापायामध्ये जखडलेल्या बेड्यांचं ओझं नाहीसं होतं, त्या बेड्या, त्या शृंखला तटातटा तुटतात आणि तो जेव्हा मोकळा होतो तेव्हा त्या खळाखळा वाजण्याचा जो स्वर आहे तो मधुर आहे, तो मंगल आहे, तो पवित्र आहे असं कवींना म्हणायचं आहे. आता कवी कोण आहेत हे तुम्हाला शोधून काढायचं आहे. तुम्ही शोधायचं आहे, त्यांचं नाव आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आणि हा वेगळा विचार, हा वेगळा विचार म्हणण्यापेक्षा हा हा मूल हा मौलिक विचार आहे, हा मुक्त विचार आहे आणि हा फंडामेंटल विचार आहे असं आपण ज्याला म्हणतो. कारण मुक्ती, स्वातंत्र्य हे फार महत्त्वाचं असतं. ते नसेल तर मग जीवनाला अर्थ नाही. तेव्हा हा ही कविता आज ऑफबीटवर मी पहिल्यांदाच घेऊन आलो आहे. आपले दो जवळपास दोनशे दहा भाग होत आलेत आणि कवितेला आपण पहिल्यांदाच स्पर्श करत आहोत. तेव्हा हा वेग ही वेगळी वाट, आपण ऑफबीट म्हणतोच, आपण वेगळ्या वाटेवरचे प्रवासी आहोत. अन्वित अनवट वाटा, वेगळ्या वाटा, नेहमीपेक्षा वेगळे विषय आपण घेऊन येत असतो आणि त्याच दिशेने आपण आज वेगळं पाऊल टाकलेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अशा काही वेगळ्या कविता तुमच्याकडे असेल तर मला जरूर सांगा. आपण त्या विषयात त्या आणूया ऑफबीटवर आणि सगळ्यांपुढे मांडूया. धन्यवाद. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.